नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बोर्ड परीक्षेची रिझल्ट केव्हा आहेत आणि परीक्षेचा निकाल केव्हा लागणार आहेत या संदर्भामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि शिक्षकांच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत, तारीख केव्हा डिक्लेअर होणार, अनेक ठिकाणी काही तारखा देखील ऐकायला मिळत आहेत, तर ती योग्य तारीख आहे का, त्यावेळेस रिझल्ट लागणार आहे का, तर असे जे काही प्रश्न निर्माण होत आहेत तर त्यांच्या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ आहे. आपण प्रत्यक्षात जी बोर्डाची वेबसाईट आहे त्यावरती जाऊन त्या सगळ्या गोष्टी आपण चेक करूयात आणि त्यानंतर ठरवूयात नक्की आपण जे काही रिझल्टच्या संदर्भामध्ये गोष्टी ऐकत आहोत त्या बरोबर आहेत, यामध्ये काही बदल आहेत, बोर्डाच्या वेबसाईटच्या दृष्टीने त्यामध्ये काही सूचना आहेत का. सर्वप्रथम तुम्ही गुगलवरती गेलात आणि टाईप केलं Maha H S S C board dot in, तर तुम्हाला सुरुवातीलाच पहिली वेबसाईट मिळते, Maharashtra state board of secondary आणि हायर सेकंडरी. यावरती क्लिक केलं की तुम्ही बोर्डाच्या वेबसाईटवरती जाणार आहात. बोर्डाची वेबसाईट जर तुम्ही पाहिली तर बोर्डाचं वेबसाईटचं स्वरूप आता बदललेलं दिसतंय. युजर फ्रेंडली हे स्वरूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जे काही नोटीस आहेत, नोटिफिकेशन आहेत, ज्या काही सूचना आहेत त्या डाव्या बाजूला या ठिकाणी खाली दिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या सध्या इंग्रजीमध्ये आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने भाषा चेंज करून घेऊ शकताय. इथं ऑलवरती क्लिक केल्यावरती सगळ्या सूचना दिसतात. एक्झाम रिलेटेड फक्त पाहायचे असेल तर याच्यावर क्लिक केलं की फक्त एक्झाम रिलेटेड ओपन होते. अकॅडमिक इतर काही रिलेटेड गोष्टी आहेत त्याच्या संदर्भातले काही वेगळे आहेत, जे कॅटेगरी ह्या ठिकाणी होते. आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. तर इथं ऑलवरती आपण क्लिक केलं, पहिली एक सूचना ह्या ठिकाणी आहे, about reminders regarding tenth and twelfth February March दोन हजार चोवीस एक्झाम रिझल्ट. तर एक्झाम रिझल्टच्या संदर्भामध्ये इथं काहीतरी सूचना आहे, ती आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही इथं बोर्डाच्या वेबसाईटवरती गेलात, बरीचशी इथं चित्र तुम्हाला येताना दिसतील. तर हे काय आहेत, Maharashtra state board secondary higher सेकंडरीचे जे विभागीय इतर बोर्ड आहेत सर्व, तर त्या सगळ्या बोर्डांचे फोटो या ठिकाणी दिसत आहेत. हे मेन बोर्ड आहे, हे पुणे डिव्हिजन बोर्ड आहे, यावरती क्लिक केलं तुम्ही तर डिव्हिजन बोर्डाची माहिती येईल. ही नागपूर बोर्डाची आहे, ही छत्रपती संभाजीनगरच्या बोर्डाची आहे. तर असे हे सगळे बोर्ड तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर थोडं खाली आलं तर इथं पहा तुम्ही H S C examination February दोन हजार चोवीस रिझल्ट एक टॅब आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला एच एस सीचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. आपण याच्यावरती क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला एक नोटीस येते, the H S C February दोन हजार चोवीस result will be publish soon. म्हणजे अजून थोडं डिक्लेअर झालं नाही आहे, त्याची तारीख देखील डिक्लेअर झाली नाही आहे. इथं कमिंग सून म्हटलेलं आहे, म्हणजे लवकरच हा रिझल्ट या ठिकाणी येणार आहे. तर ह्या टॅबचा आपल्याला आता काही सध्या उपयोग नाही, कारण इथं रिझल्टची काही माहिती दिलेली नाही आहे, पण आल्यानंतर इथं मिळणार आहे. तर ही तुम्ही वेबसाईट आणि याची ही टॅब लक्षात ठेवा, इथून तुम्ही रिझल्ट पाहणार आहात. त्यानंतर मी सांगितलं तुम्हाला की इथं नोटीस आहेत. नोटीसमध्ये इथं tenth and twelfth February March रिझल्टच्या संदर्भामध्ये काहीतरी नोटीस आहे, ती पाहूयात. त्याच्यावरती क्लिक केलं की आपल्याला नोटीस पाहायला मिळते. या ठिकाणी नोटीस काय आहे? टेन्थ दहावी व बारावीच्या विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना कळवण्यात येते की सोशल मीडियाद्वारे इयत्ता दहावी आणि बारावीच्या दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत चुकीची माहिती पसरवण्याचे प्रयत्न होत आहेत. तरी सर्व संबंधित घटकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. जे स्पष्ट बोर्डाने या ठिकाणी सांगितले की तुम्हाला कुठून तारीख समजली असेल, पंचवीस तारीख, एक तारीख, अठ्ठावीस तारीख, तर ह्या सगळ्या चुकीच्या आहेत, ह्या अफवा आहेत सोशल मीडियावरती फिरणाऱ्या, यावरती तुम्ही कोणीही लक्ष केंद्रित करू नये, याच्यावरती विश्वास ठेवू नये. निकालाच्या तारखा राज्य मंडळामार्फत अधिकृत संकेतस्थळावर कळवण्यात येणार आहेत. आणि तुम्ही कुठं पाहायच्या आहेत त्या, तर त्या बोर्डाच्या ह्या अधिकृत संकेतस्थळावरती. संकेतस्थळ कोणतं? आत्ताच मी म्हटलं ना, Maha H S S C board dot in, ज्याच्यावरती आपण आत्ता आलेलो आहोत, तिथंच तुम्हाला ही सगळी माहिती मिळणार आहे. बोर्डाच्या वेबसाईटवरती गेलं इथं आणखी एक सूचना रिझल्टच्या आद आदल्या दिवशी किंवा दोन दिवस आधी इथं येऊन जाईल की हा रिझल्ट कधी डिक्लेअर होणार आहे, त्याच्या संदर्भातली नोटीस इथं येते आधी, इथून तुम्हाला कळेल आणि त्यानंतर तुम्ही इथं जाऊन तो रिझल्ट पाहायचा आहे. अशा प्रकारे रिझल्टच्या बाबतीतली ही महत्त्वाची सूचना होती. आज आपण बोर्डाच्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. एकोणावीस मे आहे आज. चेक केले आपण या ठिकाणी, परंतु कोणत्याही प्रकारचं ह्या ठिकाणी नोटिफिकेशन नाही, तारीख डिक्लेअर नाही, कुठलीही नोटीस नाही. त्यामुळे रिझल्टच्या संदर्भात जेव्हा नोटीस येईल त्यावेळेसच आपण विश्वास ठेवायचा आहे. या व्यतिरिक्तही तुम्ही जर बोर्डाच्या ह्या वेबसाईटवरती गेलात तर बरीचशी माहिती तुम्हाला या ठिकाणी टॅबद्वारे ओपन करून पाहता येतील. डाउनलोड केलेल्या गोष्टी तुम्हाला इथं पाहता येतील. नोटिफिकेशन इथं येत आहेत. स्टॅटिस्टिक जी माहिती आहे ही एक आपल्यासाठी महत्त्वाची आहे.
म्हणजे शाळेंसाठी महत्त्वाचे आहे ॲक्च्युली ही. याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर अशा पद्धतीचे एक टॅब ओपन होते, ज्याच्यामध्ये पहा H S C, S S C अशा प्रकारच्या दोन टॅब आहेत. म्हणजे बारावी आणि दहावी दोघांसाठी पण टॅब दिलेले आहेत आणि बाजूला इयर निवडण्यासाठीची एक टॅब आहे. म्हणजे मी बारावीचा रिझल्ट जर चेक करायचं म्हटलं तर एच एस सीवरती टॅबवरती क्लिक करेल आणि इथून इयर निवडेल. तर इथं चोवीसचं आलेलंच नाही, एकवीस, बावीस, तेवीस तीन वर्षाची माहिती या ठिकाणी आहे. चोवीसची माहिती जेव्हा निकाल डिक्लेअर होईल त्यावेळेस इथे एक टॅब येणार आहे दोन हजार चोवीस, त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला बारावीचे चोवीसची सगळी आकडेवारी मिळेल. त्यानंतर तुम्ही इथं जायचं आहे, इथं पुणे डिव्हिजन बोर्ड आहे, इथं क्लिक करा. इथे तुम्हाला सगळे बोर्ड दिसणार आहेत. नाशिक आहे, अमरावती आहे, कोल्हापूर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण सगळे बोर्ड आहेत. तर आपलं जे बोर्ड आहे त्याच्यावरती क्लिक केले की त्या बोर्डाची माहिती अशी या ठिकाणी मिळते. कोणकोणती माहिती मिळते? Junior college wise result summary मिळते, म्हणजे कॉलेजचे रिझल्ट किती आहे ते तुम्हाला या, या ठिकाणी क्लिक केले की पाहायला मिळतात. डिस्ट्रिक्ट वाईज रिझल्ट आणि सेक्स वाईज म्हणजे मुलं मुली तुम्हाला तालुक जिल्ह्यांनुसार पाहायला मिळणार आहे. District wise, category wise, category म्हणजे कास्टनुसार तुम्हाला इथं ते रिझल्ट पाहायला मिळतील. त्यानंतर district wise and stream wise, arts, commerce, science stream wise तुम्हाला जिल्ह्यानुसार इथं रिझल्ट पाहायला मिळत आहेत. सब्जेक्ट वाईज सब्जेक्टचे रिझल्ट देखील तुम्हाला इथं चेक करता येतात. तर अशा प्रकारे हे शाळा, कॉलेज, महाविद्यालयांना रिझल्ट चेक करायला या ठिकाणी आहे. इतरही स्टेट वाईज परफॉर्मन्स कसा आहे तो तुम्हाला या ठिकाणी चेक करता येतो. बरीचशी माहिती आहे रिझल्टच्या संदर्भात चेक करता येते, इयर वाईज तुम्हाला ते करता येईल. परंतु हा भाग झाला रिझल्ट लागल्यानंतर. अजून कुठल्याही प्रकारचं रिझल्टची सूचना आलेली नाही. आपण पाठीमागे येऊयात. हे मेन आपलं बोर्डाचं पेज आहे, यावरतीच आपल्याला यायचं आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला ही सगळी माहिती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची सूचना होती. एक आणखी एक सूचना विद्यार्थ्यांसाठी आहे की तुम्हाला ह्या बोर्डाच्या वेबसाईटवरती गेल्यावरती तर इंग्रजीत हे काही दिलेलं आहे समजत नसेल, इथं वरती जर तुम्ही आलात इथं Marathi म्हटलेलं आहे, मराठीवरती जर तुम्ही क्लिक केलं तर ह्या सगळ्या बोर्डाची वेबसाईट तुमची मराठीमध्ये बदलून जाते आणि हे सगळ्या सूचना बघा तुम्हाला आता मराठीत येऊन जातील. हे सगळं तुम्हाला वाचून कळणार आहे या ठिकाणी, याचाही वापर तुम्हाला करता येईल. इथं मराठीत पाहिलं तर निकालाची सांख्यिकी माहिती जी आत्ता आपण गे जाऊन चेक करत होतो, तर ही अशा पद्धतीची बोर्डाची वेबसाईट आहे. याच्यावरती इतरही शॉर्टकट तुम्हाला दिलेले आहेत, म्हणजे जसं गुणपत्रक आणि प प्रमाणपत्र तुमचं हरवलं असेल, गहाळ झालं असेल तर तुम्हाला ऑनलाईन इथून मार्कशीट डाउनलोड करून घेता येतं S S C H S सीचं. तर ती टॅब आहे, याच्यावर जाऊन क्लिक करून सगळं रजिस्ट्रेशन केलं की तुम्हाला ते डाउनलोड करून घेता येईल.
विद्यार्थ्यांसाठीचा कॉर्नर आहे, इन्स्टिट्यूटसाठी आहे, कर्मचाऱ्यांसाठी आहे, महाराष्ट्र शासनासाठीचं आहे, महाराष्ट्र राज्य मुक्त विद विद्यालयांच्या संदर्भातला आहे, डिजी लॉकर आहे, आपलं सरकार आहे, शालेय व क्रीडा विभागाचंही पोर्टलची लिंक या ठिकाणी आहे. म्हणजे अतिशय सुटसुटीत पद्धतीनं आता ही बोर्डाच्या वेबसाईटचं स्ट्रक्चर दिसतं आहे. व्हिज्युअल मॅन्युअल जे आहे ते खूप सोपं ह्या ठिकाणी केलेलं आहे यावर्षी. तर इथंच आपल्याला हे तुम्हाला चेक करता येणार आहे. इथं तुम्हाला वरती पण टॅब देण्यात आलेला आहे. ह्या टॅब कशाच्या आहेत तर मुंबई विभाग आहे त्याचा रिझल्ट तुम्हाला इथं चेक करता येईल. हा कोल्हापूर आहे त्याचा इथं करता येईल. अमरावती आहे हा त्याचा इथं करता येईल. तर अशा प्रकारे नवीन थोडंसं बदल ह्या ठिकाणी यावर्षी दिसतोय. विद्यार्थ्यांनी ह्या सगळ्या पोर्टलचा उपयोग करून रिझल्ट ह्या ठिकाणी पाहायचा आहे. मित्रांनो, जेव्हा ह्या ठिकाणी रिझल्टच्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन येईल त्यावेळेस पुन्हा आपण एक व्हिडिओ अपलोड करूयात आणि विद्यार्थ्यांना ती माहिती देणार आहोत. तोपर्यंत आपला व्हिडिओ थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.